नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांडवे, मुक्काम पोस्ट सांडवे, तालुका अहिल्यानगर, जिल्हा अहिल्यानगर इथं आलो आहोत. हे इथं 2-3 एकराच्या एका पॉईंटमध्ये इथे एक पॉईंट काढला आहे बोरचा. हे शेतकरी मालक आहेत. सांगा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव हनुमंत बबन शिंदे.
जवळ घ्या, आवाज येतो नाही.
राहणार सांडवे.
डबल सांगा, डबल सांगा, आवाज येतो नाही त्यांना.
माझं नाव हनुमंत बबन शिंदे, राहणार सांडवा, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर. लाला शेट यांनी इथे पॉईंट दिलेला आहे.
ह्याच्या आधी आपण एक यांना एक पॉईंट दिलता, आपला व्हिडिओ पडला होता भुजल धारावर रिबोर केल्यानंतर. तर हेच मालक आहेत, ह्यांचाच पॉईंट आहे आणि आता हा दुसरा पॉईंट ह्यांना द्यायला लागलो आपण. हा तिथे दिला आहे 1.5-3 धाऱ्याचा पॉईंट आहे, 1.5 ते 2 इंची पाणी लागन. हे पीके टेक्निकने पॉईंट बघितलेला आहे. 11 इंची हे रॉड आहे इथं. 11 इंची रॉडने आपल्याला परफेक्ट पाणी शोधता येतं. चालतं.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. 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 दिगंबरा दिगंबरा.